आनंदाची भावना आहे. अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी जे अपार कष्ट घेतले, सगळ्यांच्या डोक्यात एकच होतं की दहा वर्षाचं वचपा काढायचं, ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भगिनींनी. कारण त्यांचं जे सगळं खोटं खोटं चाललं होतं सगळं, ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते, युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून, महागाईमुळे त्रास झाले ते लोक. ते सगळ्या त्रासातनं लोकांनी मतपेटिकेमध्ये व्यक्त केलेलं आहे, हे निकाल आहे. मताधिक्य अजून मला डिटेल आलं नाही.
पण मतदान चांगलं झालेलं आहे.
मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात. तर त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ, तेवढं गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड घेऊ, तसं काय झालं नाही. जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे. अजून डिटेल काय त्याचं आलं नाही पूर्ण. Solapur शंभर टक्के दिसणार आहे, याच्यापेक्षा चांगलं दिसणार आहे अजून.
Solapur
जास्त हो सर.
सगळं काँग्रेस.
आ
तुमच्या विरोधकाला
विरोधकाला आम्ही काय सांगावं, त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे कोण का असू दे, सत्ता येती जाते. सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, गर्व आणि रुबाब दाखवण्यासाठी नसते. आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा, सीबीआय म्हणा, असं तुम्हाला जेलमध्ये घालतो, तुम्हाला हे करतो ते करतो, असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही. ते ही लोकशाही आहे, जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण. मग इथे लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हुतात्मा पत्करला आहे लोकशाही? नाही, पक्ष फोडले रोजगार नाही. तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल, तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल, मग दुसऱ्याचा पक्ष फोडण्याची काय गरज आहे? दुसऱ्याचे उमेदवार घ्यायची काय गरज आहे? त्यांनी स्वतःच्या बळावर कुठं आले नाही. सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत.
आता सगळेच परत येतील
का सांगता येत नाही.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात हे नुसतं ट्रेलर होता, पिक्चर विधान.
पिक्चर पिक्चर विधानसभेला एक हजार एक टक्के महाविकास आघाडी सत्तेत येणार Maharashtra त.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.